नवीन शैक्षणिक धोरणाचा निषेध करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने केज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज शनिवार दिनांक एक जून रोजी दुपारी बारा वाजता दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची व केज शहरातील नागरिकांची उपस्थिती होती.
या शैक्षणिक धोरणाच्या आराखड्यामध्ये अत्यंत चुकीचं अशा प्रकारचं कृत्य या शासनाकडून होत आहे की जी मनुस्मृती खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला महाड या ठिकाणी त्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि आपला निषेध व्यक्त केला. त्याचं कारण असं की या मनुस्मृतीमध्ये साधारणतः जे बारा अध्याय आहेत त्या बारा अध्यायातल्या नऊ आणि दहा अध्यायामध्ये खरं म्हणजे या ठिकाणी समाजामध्ये चातुर्वर्णी व्यवस्था सांगितलेली आहे. ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, शूद्र आहे, वैश्य आहे, अशा प्रकारची ही चातुर्वर्णी व्यवस्था आहे आणि यामध्ये फक्त आणि फक्त एका ब्राह्मण समाजालाच शिकण्याचा अधिकार आहे अशा प्रकारचं नमूद या मनुस्मृतीमध्ये करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, स्त्रियांच्या बाबतीत अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं लिखाण या मनुस्मृतीमध्ये आहे. विशेषतः स्त्रियांनी कुठल्याही प्र-, स्त्रीला कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य त्याच्यामध्ये दिलेलं नाही. शिक्षणाचा तिला अजिबात मुळीच अधिकार नाही आणि म्हणून तिनं अगदी लहानपणात आपल्या वडिलांच्या आधिपत्याखाली राहावं, नंतर तिनं आपल्या नवऱ्याच्या आधिपत्याखाली राहावं, म्हातारपणी पुन्हा आपल्या मुलाच्या आधिपत्याखाली राहावं, अशा प्रकारची व्यवस्था आहे. आज जर आपण बघितलं, एकविसाव्या शतकामध्ये आपण वावरतो आहोत. संपूर्ण जगामध्ये स्त्रियांनी प्रचंड मोठी भरारी घेतलेली आहे सर्वच क्षेत्रामध्ये. असं असताना या मनुस्मृतीचं उदात्तीकरण करून खऱ्या अर्थानं, अ, केसरकर साहेब असं म्हणतात की, अ, कुठल्याही प्रकारचं चुकीचा असा श्लोक त्याच्यामध्ये घेतलेला नाही. म्हणून या घटनेचा आपण सर्व सर्वजण निषेध करतो आहोत आणि सरकारनं या अशा प्रकारची कृती आपल्याला करता येणार नाही. आपण भारतीय राज्यघटनेनुसार आपल्या देशाचा राज्यकारभार चालू आहे आणि म्हणून शासनाला कुठल्याही प्रकारची अरेरावी करता येणार नाही. आणि असं जर झालं तर निश्चितपणे या देशातील सर्वसामान्य बहुजन समाज या कृतीच्या विरोधात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारने वेळीच याची दखल घ्यावी आणि मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक अभ्यासक्रमात आणू नये. शासनानं ही जी काही कृती केलेली आहे किंवा करू पाहत आहे त्या कृतीचा आम्ही निषेध करतो आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीतला कुठलाही भाग या शैक्षणिक, शैक्षणिक आराखड्यामध्ये येऊ नये अशा प्रकारची आपण सर्वजण शासनाला विनंती करत आहोत. अशा प्रकारची विनंती करून आपण या ठिकाणी थांबतो.